भीमाजी उडानशिवे, माजी नगरसेवक, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब याचा शहर जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम करतो. काल वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता सामाजिक न्याय विभागाचे प्रांतिकचे अध्यक्ष पंडितरावजी कांबळे साहेब आमच्या झोपडपट्टीच्या मेळाव्यासाठी उपस्थित होते आणि दिवसभर आम्ही त्या काय कार्यक्रमामध्ये बिझी होतो. दादाभाऊ कळमकर ह्या कार्य यांच्या अध्यक्षतेखाली काल कार्यक्रम होणार होता आणि बऱ्याच अघोषित झोपडपट्ट्या घोषित करावा म्हणून आमचा तो एक मानस होता आणि ते करत असताना दिवसभर आम्ही त्या कार्यक्रमात बिझी असताना कुठंतरी काय घडलं हे आम्हाला अजिबात माहीत नाही. कुठं कुणं भांडणं झाली, कुठं मारामाऱ्या झाल्या हे आम्हाला काही माहीत माहीतच नाही. परंतु संध्याकाळी चारच्या साडेतीन चारच्या दरम्यामध्ये कळालं की अल्पवयीन मुलांची भांडणं झाली आणि त्या मुलाला मारण्यात आलं. कुणी मारण्यात आलं काही माहीत नाही, पण चॅनलवर ऐकाय मिळालं की भाऊसाहेब उडानशिवे यांचा मुलगा विकास उडानशिवे यांनी आणि यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मारहाण केली. साहेब, हे सगळं खोटं आहे. बऱ्याच दिवसापासून बऱ्याच दिवसापासून की झोपडपट्ट्यांमध्ये जातीवाद घडावं, अल्पवयीन मुलं हाताखाली धरायचे आणि गुन्हे घडवून आणायचे आणि मग तो जातीवादाचा मोठा डोम निर्माण करायचा, हे षडयंत्र चालू आहेत. अनेक वर्षापासून मी दहा वर्ष नगरसेवक होतो. माझ्या पत्नी गिरजा उडानशिवे पाच वर्षे नगरसेवक होत नगरसेवक होत्या. आज मी कागद काचपत्रा कष्टकरी पंचायतचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि शाहिरी विश्व शाहीर परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम करतो आणि झोपडपट्टी बचाव कृती समितीचं कार्य करतो. आणि झोपडपट्ट्या अघोषित आहेत त्या घोषित करावा. झोपडपट्ट्याला वरती जे जे असे जे गुन्हे घडतात हे गुन्हे घडू नये, जातीवाद घडू नये म्हणून आम्ही सातत्याने आज काम करत असताना आज या चार दोन वर्षामध्ये असं एक निर्माण झालं आहे तरी कुणीतरी षडयंत्र रचतंय आणि शहरामध्ये जातीवाद घडून आणतंय.
तर ते ते मिटव मिटवत असताना की त्यात आमचं नाव कसं ववावं हे काल प्रकार घडलेला आहे. तर विकास उडाणशिवे, तेजस उडाणशिवे, भाऊसाहेब उडाणशिवे अशी नावं त्यात ओवले जर गेली म्हणजे पुढं सामाजिक कार्य जे होतंय होणार आहे, झोपडपट्टी बचावाचं जे कार्य आम्हाला करायचं आहे त्याला कुठंतरी पाय म्हणजे आडकाठी घालावी म्हणून हे षडयंत्र आहे. आज आम्ही एक कुटुंबातलीच मंडळी बरं का, कुणी आणलं नाही आणि कुठंतरी अशा अशा लोकांची नावं घ्यायला पाहिजे की तो पेटत पेटत
तुमचे म्हणजे समाजात तेढ निर्माण करणारे ते व्यक्ती कोण आहेत असे तुमच्या गोष्टीत काय
असं असं अल्पवयीन मुलं आहेत की ज्यांची आपण नावं नावं बी घेऊ शकत नाही, ती लहान लहान मुलांना पुढं करायचं आणि कुणीतरी त्याच्या पाठीमागं त्यांना आम्हीच दाखवायचं, त्यांना आधार द्यायचा, आम्ही आहेत, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला आम्ही सोडवून आणू, तुम्हाला आम्ही जामीन देऊ, तुम्हाला आम्ही वकील देऊ, असं म्हणून त्या मुलांना कुठेतरी असे कामं घडवून आणायचे त्यांच्याकडनं
कोण आहे?
तुम तुमची भूमिका काय आता?
की तो जातीवाद झाला पाहिजे.
तुमची भूमिका काय राहणार पुढे आता?
आता पुढे एक भूमिका राहणार अशी की आम्ही सामाजिक लेवलला काम करतो, या प्रत्येक बावी झोपडपट्ट्यामध्ये काम करतो. आज मी शहराचा अध्यक्ष म्हणून काम करतो, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सामाजिक न्याय विभागाचा शहर जिल्हा अध्यक्ष आहे आणि कुठेतरी यात राजकारण आहे.
शॉर्टमध्ये अजून
सर्व सर्व जाती सर्व धर्म
जातीय सलोखा निर्माण झाला पाहिजे.
हा सलोखा निर्माण झाला पाहिजे,
ते कुणी निर्माण हा ते कुणी निर्माण केला पाहिजे? तुम्ही का पोलिसांनी का कुणी?
हे आमचे प्रयत्न आहेत, परंतु कुणीतरी मध्ये तेढ निर्माण करतंय याचा मात्र साहेबांनी शोध घेतला पाहिजे.
हां,
हे डिपार्टमेंटचं काम आहे, असं तोफखाना पोलीस स्टेशनचं काम आहे.
तोफखाना पोलीस स्टेशनचं काम आहे.
आणि जे की जे संरक्षण आहे हा त्यांचं काम असं आहे की प्रत्येक ह्याचा छडा लावावं आणि जो क गुन्हेगार असेल. आणि आज काल जी का काल जी प्रकरण झालं की ज्यावेळेस भांडणं झाली तिथं पोलीस स्टेशनला भांडणं झाली, तोफखाना पोलीस स्टेशनला, तिथं तिथं कॅमेरे असू शकतात.
सामने सामने त्यांच्या सामने सामने भांडण झालं.
हां, आहेत ना कॅमेरे आहेत ना तिथं.
हो, त्यांनी बघावं.
हा मग त्या कॅमेऱ्यात पाहण्यात यावं की कोण गुन्हेगार आहेत अजून,
कुणाला तिथं मारा मारा झाल्या ते आम्ही ऐकलं. बाकी त्या आरोपीला ते लोक मारत होते ना.
हा पण ते कोण गुन्हेगार आहेत, मारणारी कोण आहे, त्यात उडाणशिवे उडाणशिवे परिवारातला कुणी आहे का, तर त्यातला उडाणशिवे परिवारातला कुणी नाही,
हां, ते पोलिसांनी सी सी टी व्ही तपासावे.
हो,
तपासावी.
हां हां
आणि जिथं कार्यक्रम झाला का तिथं सुद्धा सी सी टी व्ही आहे
हां
ते बी उघडं करावं.
म्हणजे आमचा, ते बी उघड करावं, तेही तपासावं.
ते सत्य.